चला तर बघूया शेंगदाणे आणि जवस रेसिपी. व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी अश्विनी. अश्विनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण करणार आहोत अगदी हेल्दी रेसिपी. कढईमध्ये आपण पाणी घालतोय. पाण्याला उकळी आलेली मी टाकते त्यामध्ये एक वाटी शेंगदाणा. शेंगदाणे आपल्याला पाण्यामध्ये एक पाच ते दहा मिनटं उकळून घ्यायचे. एक चार ते पाच मिनटं शेंगदाणे उकळले की त्यामध्ये टाकतो अर्धी वाटी जवस, दहा ते पंधरा काजू, दहा ते पंधरा बदाम. पाच मिनटं झालेली मी आता चाळणीत ओतून घेते. हे मी आता मिक्सरला काढून घेते. असं मी जाडसर वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. कढईमध्ये टाकते अर्धा वाटी साखर आणि अर्धा वाटी गूळ. गूळ आणि साखर बुडेल एवढं पाणी. पाण्यामध्ये गूळ आणि साखर विरघळून घ्यायची आहे. साखर आणि गूळ विरघळला की त्यामध्ये टाकते अर्धा चमचा विलायची पावडर. हातामध्ये टाकते मिक्सरमध्ये काढलेलं शेंगदाणे, जवस, काजू, बदाम. मी मंद आचेवर हे सगळं करून घेते. पहिले मी व्यवस्थित मिक्स करून घेते. आता टाकते आपण तुपामध्ये भाजून ठेवलेलं डाळीचं पीठ. हे सगळं कोरडं होईपर्यंत मी आता परतून घेते. गोळा आता हाताला जड लागतोय, एवढं आपल्याला हे सुकं करून घ्यायचं आहे. त्यामधलं पाणी पूर्ण गेलं पाहिजे. नेहमी जसं आपण पुरण सुकं करतो त्या पद्धतीने आपल्याला हे सुकं करून घ्यायचं आहे.
व्यवस्थित गोळा तयार झालेला मी गॅस बंद करते आणि आपल्याला थंड होऊ द्यायचे आता. लाडूसाठी व्यवस्थित सारण तयार झालेलं आहे, बिलकुल हाताला लागत नाही, पण आपण जरासा तुपाचा हात लावून घेऊया म्हणजे चव छान लागते. ह्या लाडूची चव अगदी खजुराच्या लाडूसारखी लागते. आणि याचे आपल्याला छोटे छोटे लाडू बांधून घ्यायचे. काजू आणि बदामाचे काप केलेले ते आपण लाडूला लावून घेतोय.
हे आहेत आपले लाडू तयार. तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.